नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 15 जानेवारी भागामध्ये सारंग काम करत असतो, तेवढ्यात अप्पू पळत येतो. सारंग म्हणतो, काय रे अप्पू? तो चॉकलेट पुढे करतो. सारंग म्हणतो, तुला तर नाही चालत चॉकलेट, मग हे? अप्पू म्हणतो, मला नाही चालत, पण कुणाला तरी चालतं ना, मी तुमच्यासाठी आणलं. सारंग हसतो. तेवढ्यात सावली येते आणि म्हणते, सारंग सर ऐका ना. सारंग प्रेमाने म्हणतो, काय गं? अप्पू म्हणतो, काय गं अक्के, तू नवऱ्याला कुणी सर म्हणतं का? अगं मोठमोठ्या कंपन्यामध्ये बॉसला सर म्हणतात. तू एक काम कर, तू ना त्यांना आहो म्हण. नको नको, तू ना त्यांना नावाने हाक मार. अगं पिक्चरमध्ये बघितलंय मी, असं मोठ्या मोठ्या घरामध्ये बायको नवऱ्याला नावानेच हाका मारती. सारंग म्हणतो, बरोबर बोलतोय तो, आजपासून तुम्हाला सारंग म्हण. सावली म्हणते, असं कसं? आपू म्हणतो, अक्के म्हण ना गं. सारंग म्हणतो, म्हण म्हण म्हण. सावली काय म्हणत नाही. तो म्हणतो, अगं म्हण सारंग. सावली म्हणते, सारंग. आता तो खाली बघायला लागतो. तेवढे ती म्हणते, सर. अपू म्हणतो, काय गं अक्के, ते काय शाळेची सर आहेत का? जाऊ दे, मी आता काही बोलतच नाही आणि निघून जातो. तो म्हणतो, तू सारंग का म्हणत नाही, सर का म्हणते? सावली म्हणते, मला तुमच्याबद्दल खूप आदर आहे, कारण तुम्ही आईवडिलांचा आदर करता, घरच्या माणसांशी प्रेमाने वागता. तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीचे मालक आहात, तरी पण कर्मचाऱ्याशी घरच्यासारखं वागता. मी आता इथे आल्यापासून पण बघते ना तुम्हाला, कसलीच तक्रार केली नाही. जे समोर येतं ते स्वीकारता. आबाळाला गवसणी घालून पण तुमचे पाय जमिनीवर आहे. तुम्ही एक चांगला माणूस आहात, म्हणून मला तुमचा लई आदर वाटतोय. सावलीच्या बोलण्यामुळे सारंग भारावून जातो आणि तिच्याकडे बघत राहतो. सावली गोंधळते आणि म्हणते, आलेच. पण सारंग मात्र विचारात पडतो. सोम आणि बबलू बाहेर येतात. सोम म्हणतो, दादाने वहिनीला बरोबर सुनावलं. जेवण झालं असल्यामुळे बबलू त्याच्या हातावर पाणी घालतो आणि आता सोम त्याच्या हातावर पाणी घालायला लागतो. पण तेवढ्यात त्याला तारा दिसते आणि तो बबलूच्या अंगावर पाणी घालतो. बबलू वर बघतो. सोम म्हणतो, तारा. बबलू बघतो, पण तारा काय नसते. सोमला भास होत असतो. बबलू म्हणतो, तुझ्या तारापायी एक दिवस जीव घेशील माझा. तो आता पाण्याची बादली घेतो आणि सोमच्या मागे लागतो. जयंती भैरवीशी बोलत असते. भैरव म्हणते, हे बघ जयंती, उद्या मी सगळ्यांना जेवायला बोलवलं, पण ऐश्वर्या नाही बोलली, त्यामुळे आता तू पण जेवायला यायचं नाही. जयंती म्हणते, आणि मग मी काय खाऊ? तू मला डबा पाठवा. भैरव म्हणते, हो डबा पण पाठवते आणि तुझे आवडते गुलाबजाम पण. पण नीट लक्ष ठेवायचं, अगदी बारीक बारीक गोष्टींची पण खबर देत राहायची. जयंती म्हणते, थोडा ॲडव्हान्स दिला असता तर? भैरव म्हणते, लगेच टाकते.
ती आता मोबाईल घेते आणि जयंतीला पैसे टाकते. जयंती एवढी खुश होते, तेवढे सोम पळत येतो, तिच्या मागे लपतो. जयंती त्याला पुढे करते आणि सोम तिला. असं चालू असताना बबलू पाण्याची बादली फेकतो. सोम बाजूला पळतो, पण सगळं पाणी जयंतीच्या अंगावर पडतं. आता दोघं पण घाबरतात. बबलू बादली जयंतीच्या डोक्यात घालतो. जयंती बादली काढते आणि रडायला लागते. ऐश्वर्या रूममध्ये येते, तेवढ्या तिचा फोन वाजतो. ती म्हणते, मॉम, आणि पटकन दार लावते. तिलोत्तमा म्हणते, काय गं ऐश्वर्या, काय चाललं तिकडे आणि सारंग कसा आहे? ऐश्वर्या म्हणते, जेवढा विचार केला होता ना त्यापेक्षा जास्त मजेत आणि या लोकांसाठी तो जरा जास्तच इमोशनल झाला आहे. पण मॉम, तुम्ही काळजी करू नका, त्या मुलीचं सत्य मी सगळ्यांसमोर आणणार म्हणजे आणणार. तिलोत्तमा म्हणते, त्याची काही गरज नाही, ते सगळं राहू द्या आणि निघून या. ऐश्वर्या म्हणते, नाही मॉम, आता सत्य शोधल्याशिवाय मी काही येत नाही. ती आता बाहेर जाते तर खाली गाद्या घातलेल्या असतात. ऐश्वर्या म्हणते, हे काय, मी इथं झोपायचं? मी अजिबात खाली झोपणार नाही. जयंती म्हणते, आणि माझा बेड मी देणार नाही. ऐश्वर्या म्हणते, लहानपणापासून मी बेडवर आणि मखमलीच्या गादीवर झोपत आले, त्यामुळे मी खाली झोपणार नाही. तेवढ्यात सारंग येतो आणि म्हणतो, वहिनी, काय प्रॉब्लेम आहे? अमृता म्हणते, सारंग, ऐश्वर्या खाली गाद्यावर झोपायला तयार नाही. ऐश्वर्या म्हणते, मी झोपणार नाही. सारंग म्हणतो, ठीक आहे, तुम्ही आतमधल्या रूममध्ये झोपा, मी बाहेर झोपतो. एकनाथ म्हणतो, जावे बाप्पू, तुम्ही बाहेर कसे झोपणार? ऐश्वर्या म्हणते, सारंग, तू का बाहेर झोपणार? आणि अमृता वहिनी, तू कुठे झोपणार? अमृता म्हणते, हे काय खाली. सावली म्हणते, तुम्हाला बेड पाहिजे ना, मी देते. ऐश्वर्या म्हणते, दे ना मग. सावली आता एकावर एक खूप गाद्या टाकते आणि त्यावर बेडशीट. जयंती म्हणते, बाई गं, कसला मोमो बेड झालाय. अहो, मी काय म्हणते, आपल्या रूममध्ये आपण असंच करूया का? बाई गं, अशा बेडवर झोपले ना माझी थंडीच गायब होईल. सगदेव म्हणतो, जयंती, तोंड गप्प ठेव. सगळे निघून जातात. ऐश्वर्या सावलीला म्हणते, आता तोंड काय बघते, जा माझी मेकअप व्हॅनिटी घेऊन ये. सावली म्हणते, म्हणजे? जयंती म्हणते, ते काय म्हणतात ना, गाढवाला गुळाची काय, हां हां हां, थांबा मी घेऊन येते. जयंती जाते आणि मेकअप बॉक्स घेऊन येते. ती उघडते. जयंती पटकन एक क्रीम घेते आणि हाताला लावायला लागते. ऐश्वर्या म्हणते, चल ठेव. जयंती म्हणते, काय आहे ना, माझा पार्लरचा कोर्स झाला आहे, तुम्हाला काही करायचं असेल तर देईल मी करून. आता ऐश्वर्या मधूनमधून जयंतीकडे बघत असते. रात्री सगळेच झोपतात. सावली बघते तर झुरळ येत असतं. ती आता उठते आणि सारंगच्या बेडवर बसते. इकडे ऐश्वर्याला काही झोप येत नाही. ती हळूच जाते आणि बाहेरच्या खिडकीतून सारंगच्या रूममध्ये डोकत असते, तर तिला सावली सारंगच्या बेडवर दिसते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.